तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विसरभोळी MPSC. तर मित्रांनो, MPSCमध्ये बघा राज्यसेवा PSI मैदानी चाचणी तारीख जाहीर झालेली आहे आणि समाज कल्याणच्या परीक्षेच्या तारखाचा विसर पडलेला आहे. तर काय आहे संपूर्ण आजची नवीन अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर परीक्षेच्या तारखा कधी जाहीर होणार आहेत या संदर्भात उमेदवारांनी मागणी शासनाकडे केलेली आहे. तर अतिशय महत्त्वाची अपडेट ही आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल सेट करा, ठीक आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया मित्रांनो. पुढे बघा, तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता इथं, ठीक आहे, राज्यसेवा PSI मैदान चाचणी. तर बघू शकता व्हिडिओला आपण थोडा लॉंग व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. बघा थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत. इथं जी 15 मे ते 15 मे 2023ची परीक्षा जाहिरात प्रसिद्ध करणार आहे, त्या बघा सहाय्यक आयुक्त व समाज कल्याण गट याच्या 41 जागा होत्या आणि समाज कल्याण अधिकारी गट ब 22 जागा होत्या आणि गृहप्रमुख गट ब 18 जागा होत्या. इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण अधिकारी या 31 जागा होत्या. तर ही जी परीक्षा पद्धती आहे मित्रांनो, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा तुम्ही आता समाज कल्याण विभाग आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब परीक्षेची तारीख आज रविवार दिनांक 19 जाहीर करण्यात होणार असल्याचे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने MPSC स्पष्ट केले होते. त्याचप्रमाणे बघू शकता तुम्ही इथं, त्याचप्रमाणे जे आता परीक्षा आहे, ठीक आहे, त्याचप्रमाणे परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आल्याने नसल्याने परीक्षेची MPSCला विसर पडला आहे. तर परीक्षेचा जो आरोप आहे तो विद्यार्थ्यांनी केलेला आहे आणि गेल्या एक वर्षापासून या परीक्षेची तारीख जाहीर होत नसल्याचे विद्यार्थी हवालदिल झालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही इथं SBC आरक्षणाचे कारण देता या परीक्षेसह राज्यसेवेची परीक्षा आयोगाने पुढे ढकलली होती. आरक्षणाचा प्रश्न मिटल्याने MPSCने राज्यसेवेची नव्याने तारीख जाहीर केली आहे. तसेच अनेक दिवसांपासून रखडलेल्या PSI मैदानी चाचणीची तरी तारीख ही जाहीर केली आहे. त्यामुळे समाज कल्याण आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या परीक्षेची तारीख ठरल्याप्रमाणे जाहीर केली असे आहे असे विद्यार्थ्यांना वाटत होते. परंतु परीक्षा पुढे ढकलून 2 महिने होत असले तरी परीक्षेची तारीख जाहीर होत नसल्याने विद्यार्थ्यांमध्ये नैराश्य गेले आहे. समाज कल्याण विभागाच्या रिक्त पदांसाठी नोकर भरतीची जाहिरात 15 मे 2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर बघू शकता तुम्ही ही जी परीक्षा आहे ते 5 ते 15 जून 2023 या दरम्यान होईल असे सांगण्यात आले होते. मात्र एक वर्षानंतर ही परीक्षेची तारीख जाहीर होत नसल्याने विद्यार्थ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. तर इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, जे विद्यार्थी आहेत ते समाज कल्याण विभाग आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागाची परीक्षा 19 मे रोजी घेतली जाणार असल्याचे घोषणापत्रात नमूद केले होते. त्यामुळे बघा विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला होता. मात्र आरक्षणाचे कारण देत ही परीक्षा अनिश्चितच काळासाठी पुढे ढकलण्यात आली आहे. समाज कल्याण विभागाची जाहिरात तब्बल 12 वर्षांनी आली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेसाठी विशेष तयारी केली जात आहे, मात्र परीक्षा होत नसल्याचेही विद्यार्थ्यांमध्ये तणावाखाली आहे. त्यामुळे MPSCने ही जी तारीख आहे परीक्षेची तात्काळ जाहीर करावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. आणि लोकसभेच्या निवडणुकांमुळे आचारसंहितेचा फटका या परीक्षेत बसला आहे. बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं या काळात विधानसभेच्या निवडणुका पार पडत आहेत आणि त्यामुळे पुन्हा आचारसंहितेचा फटका बसू नये यासाठी योग्य नियोजन करून MPSCने हा परीक्षेची तारीख आहे ते विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. बघा, जे MPSCचे अध्यक्ष आहेत महेश गरबुडे, तर त्यांनी कार्याध्यक्ष त्यांनी इथं सांगितलेले आहे की MPSCने समाज कल्याण विभागाच्या परीक्षांबाबत खूपच हलगर्जीपणा केलेला आहे. एक वर्ष झाले तरी परीक्षा होत नाही, ही MPSCसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. विद्यार्थ्यांना किती काळ परीक्षेचा तारखेची प्रतीक्षा करण्याची यातच वेळ जात असून दुसरीकडे विद्यार्थ्यांचे वय वाढत आहे. MPSCने तात्काळ परीक्षेची तारीख जाहीर करावी असे अध्यक्ष यांचे म्हणणे आहे, महेश गरबुडे. ठीक आहे, तर मागे पण बघितलं आपण मित्रांनो, जळगावची अपडेट होती की एक विद्यार्थी होता, MPSCची तयारी करत होता आणि 3 मार्कांमुळे तो हुकला आणि त्याने MPSCमधून म्हणजे आत्महत्या केली मित्रांनो. ठीक आहे, तर असे मित्रांनो बघा असे भरपूर प्रश्न येतात, भरपूर असे विद्यार्थ्यांना नैराश्यामध्ये डिप्रेशनमध्ये जातात आणि ते वेगळं पाऊल उचलतात. त्यामुळे शासनाला त्यांची जी समस्या आहे ती समजून घ्यावी आणि योग्य ते त्यांना वेळोवेळी पेपर वगैरे जे होतात, परीक्षा होतात त्या त्यांच्या चांगल्या पद्धतीने पार पाडाव्यात अशीच मागणी होत आहे. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवनवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.